नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय केसांच्या संदर्भात आहे, विशेषतः पांढऱ्या केसांच्या संदर्भात आहे. जर तुमचे केस अकालीच पांढरे झालेले असतील, म्हणजे कमी वयात जर तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदातले जे प्राचीन ग्रंथ आहेत, जुने ग्रंथ आहेत, या जुन्या ग्रंथातले, प्राचीन ग्रंथातले काही उपाय, काही लेप इथे सांगणार आहेत. तसंच ह्या अकाली वयामध्ये केस पांढरे होण्यासाठी काय कारणं असतात ही सुद्धा आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हल्ली दिवसेंदिवस हे केस पांढरे होण्याचं जे काही प्रमाण आहे किंवा हा जो आजार किंवा हे जे लक्षण आहे हे वाढतच चाललेलं आहे. आता याला आयुर्वेदामध्ये पालित्य असा शब्द आलेला आहे. पालित्य म्हणजे काय, तर केस पांढरे होणे. आता ह्या केस पांढरे होण्याची सविस्तर ट्रीटमेंटही सांगितलेली आहे आणि त्याची सविस्तर कारणं पण सांगितलेली आहे. आता याच्यामध्ये कारणं काय असू शकतात, कारण हल्ली असं दिसतं की अगदी लहान वयामध्ये, कमी वयामध्ये, अगदी 10-12 वर्षाच्या मुला-मुलींमध्ये सुद्धा असं लक्षण दिसतं. त्यांचे पालक घेऊन येतात की डॉक्टर, याचे केस आधी थोडेसे पांढरे होते आणि आता हल्ली दिवसेंदिवस त्या पांढऱ्या केसांची जे संख्या आहे, ते जे प्रमाण आहे हे वाढत चाललेलं आहे आणि हे नक्कीच चिंताजनक आहे. आता हे चिंताजनक कशासाठी आहे की केस पांढरे झाले तर खराब दिसतील म्हणून केवळ त्याच्यामागे चिंताजनक आहे असं मी म्हणालेलं नाही, तर इथे केस पांढरे होणं हे एक लक्षण स्वरूपात आहे की शरीरामध्ये जे काही दोषांचं संतुलन आहे ते बिघडलेलं आहे आणि त्या दोषांच्या असंतुलनातून इतरही आजार होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हे थोडंसं चिंताजनक आहे. मग आता याच्या पाठीमागे कारणं काय असू शकतात, तर बघा, आयुर्वेद असं सांगतोय की याच्या पाठीमागे सगळ्यात प्रमुख जे काही कारण असेल ते म्हणजे पित्तदोषाचा असमतोल आहे. आता इथे कोणी असं म्हणेल की डॉक्टर, इथे तर हार्मोनल इम्बॅलन्स असतो ना, केस गळणे, केस पिकणे, इथे हार्मोन्सची काहीतरी गडबड असते. तर बरोबर आहे, इथे फक्त शब्दांचा फरक आहे की हार्मोनल इम्बॅलन्सच्या मुळाशी काय असतं, तर हार्मोनल इम्बॅलन्सच्या मुळाशी सुद्धा बऱ्याचदा हे वाढलेलं पित्त किंवा पित्तदोषाचा जो असमतोल शरीरामध्ये झालेला आहे तोच असतो. मग आता हे पित्त का वाढतं किंवा पित्तदोष का असंतुलित होतो शरीरामध्ये, तर आयुर्वेद असं सांगतं की आपल्या आहारामध्ये जर आंबट पदार्थ, खारट पदार्थ आणि तिखट पदार्थ जास्त प्रमाणात असतील तर आपल्या शरीरामध्ये पित्तदोष असंतुलित होऊ शकतो. बाकीची पण कारणं आहेत, जसं रात्रीचं जागरण असेल किंवा दिवसा जेवल्यानंतर लगेच झोप घेणं असेल किंवा खूप जास्त प्रमाणात केलेली दगदग, त्याने वात वाढतो आणि हा वाढलेला जो वात असतो हा पित्तदोषाला घेऊन त्या आपल्या केसांपर्यंत जातो आणि केस पिकवतो, पांढरे पांढरे होतात केस. मग आता इथे आहारामधल्या ज्या काही चुका आहेत त्या टाळता येतील का, तर बघा, आंबट पदार्थ जर जास्त मोठ्या प्रमाणात आपण सेवन करत असू, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारचे सॉस खाण्यात येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या चायनीज वगैरे याच्यामधून खाण्यात येतात. ह्या सगळ्या चटण्यांमध्ये मीठही जास्त प्रमाणात असतं, वेगवेगळ्या प्रकारचे क्षारही असतात. शिवाय मुलं वेफर वगैरे जे पदार्थ किंवा बंद पाकिटातले जे पदार्थ, मी नाव घेणार नाही, परंतु हे पदार्थसुद्धा खूप खात असतात. तर त्याच्यामधून अतिरिक्त मीठ त्यांच्या शरीरामध्ये जातं, अतिरिक्त अम्लता म्हणजे आंबट पदार्थ त्यांच्या आहारामध्ये असतात, तिखट पदार्थसुद्धा असतात हे चायनीज वगैरेमध्ये. तर हे जर काही असं असेल तर ते नक्कीच ह्या पांढऱ्या केसांना कारणीभूत असतं. परंतु बऱ्याचदा पालक असं म्हणतात की डॉक्टर हा असलं काहीच खात नाही आणि तरीसुद्धा त्याचे केस हे पांढरे झालेले आहेत, हे कसं काय? तर इथे बऱ्याचदा असं दिसतं की त्या मुलांची जी प्रकृती आहे ती उष्ण प्रकृती असते आणि थोडंसं जरी कारण घडलं त्यांच्या बाबतीत तरीसुद्धा अशा प्रकारे पित्त वाढू शकतं, असंतुलित होऊ शकतं. तसंच मग आता हे आंबट तिखट खारट खाल्ल्याने तर मग पित्त वाढतंय, मग हे पित्त हे फक्त केसच का पिकवतो, बाकीचे काही आजार का नाही निर्माण करत? तर बाकीचेही आजार निर्माण करू शकतं. परंतु केसांच्या बाबतीत, पांढऱ्या केसांच्या बाबतीत आयुर्वेदाने अजून एक महत्त्वाचं सूत्र सांगितलेलं आहे. ते सूत्र समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आयुर्वेद असं सांगतोय, शोक श्रम क्रोधकृतः शरीरोष्मा शिरोगतः केशान सदोषः पचती पलितम संभवती अतः. म्हणजे ही जरी कारणं नसली तरी जर अतिरिक्त प्रमाणात शोक म्हणजे चिंता असेल, कुठल्या एखाद्या गोष्टीचं टेन्शन असेल किंवा दुःख असेल, शिवाय क्रोध म्हणजे चिडचिड होत असेल, रागराग होत असेल, राग येत असेल खूप जास्त प्रमाणात, किंवा श्रम म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात दगदग होत असेल, तरीसुद्धा आपल्या शरीरातला जो शरीरोष्मा आहे, शरीरातली जी उष्णता आहे, ही उष्णता काय होते, ही जी उष्णता आहे ती केशभूमीपर्यंत म्हणजे आपल्या स्काल्पपर्यंत जाते आणि तिथले जे काही केस आहेत ते पिकवण्याचं काम करत असते. त्यामुळे ह्या सगळ्या कारणांचा जर विचार केला आणि ही कारणं दूर करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे पांढरे होत असलेले केससुद्धा पुन्हा काळे होतील का, तर हो, पुन्हा काळे होऊ शकतात. तर आता ही झाली कारणं. आता ही जर कारणं आपण बंद केली तर निश्चितपणे आपले जे काही पांढरे होत असलेले केस आहेत ते काळे होऊ लागतात किंवा जे पांढरे पूर्णतः झालेले ते सुद्धा काळे होतात परत. अनेकदा पेशंट मला विचारतात की डॉक्टर, एकदा पांढरे झालेले केस पुन्हा काळे होऊ शकतात का? तर हो, होऊ शकतात. फक्त त्यासाठी त्यांना मिळणारी ही जी पित्ताची जी रसद आहे ती तोडणं, ती थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता याच्यावरती उपाय काय, तर आयुर्वेदाचे जे प्राचीन ग्रंथ आहेत त्याच्यामधून आपण काही उपाय, काही लेप आज पाहणार आहोत. आणि त्यातला पहिला लेप, आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे आवळ्याचं चूर्ण, तिळाचं चूर्ण, विशेषतः काळ्या तिळाचं चूर्ण, कमळाचे केसर, ज्येष्ठमधाचं चूर्ण आणि मध. आता हे लिस्ट ऐकल्यानंतर कोणी असं म्हणेल की डॉक्टर ते कमळातले केसर हे कुठं मिळायचे आम्हाला, तर ठीक आहे, ते नाही मिळाले तरी चालतील, पण बाकीच्या ज्या काही सोप्या गोष्टी आहेत, समजा आवळा चूर्ण आहे ते इझिली अवेलेबल असतं, ज्येष्ठमध चूर्णही इझिली अवेलेबल असतं, घरातही असतं अनेकांच्या, आणि तिळाचं चूर्ण, काळे तीळ आपण आणू शकतो आणि ते जर मिक्सरला बारीक केले तर त्याचंही चूर्ण तयार होतं आणि मध लागणार आहे. तर मिळाले तुम्हाला तर कमळातील केसर हे आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात मिळतात, तिथे मिळाले तर ठीक आहे, नाही तर ही जी यादी सांगितली म्हणजे आवळा चूर्ण हे सगळं समान प्रमाणात घ्यायचं, आवळा चूर्ण घ्यायचं, काळ्या तिळांचं चूर्ण घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ज्येष्ठमधाचं चूर्ण हे सगळं समान प्रमाणात घेऊन त्याच्यामध्ये मध मिक्स करायचं आहे आणि हा मिक्स झालेला हा जो लेप आहे हा लेप आपल्या डोक्याला लावायचा आहे आणि लावल्यानंतर एक 10-15 मिनटं अर्धा तास तो ठेवल्यानंतर तो धुवून काढायचा आहे. धुताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने केलेला लेप हा आपले केस काळे करण्यासाठी, पुन्हा काळे करण्यासाठी मदत करत असतो. आता याच्यामध्ये कुठलंही रंगद्रव्य वापरलेलं नाही. रंगद्रव्य म्हणजे कुठलाही डाय किंवा कुठला असं काही वापरलेलं नाही. त्यामुळे केस काळे करण्यासाठी हा जो उपाय आहे हा उपाय डाय या स्वरूपाचा नाही आहे, तर मूलतः आतून आपल्या डोक्याच्या ठिकाणचं जे काही पित्त वाढलेलं आहे ते पित्त कमी करून तिथं आपले केस जे पांढरे झालेले ते काळे करण्यासाठी हा लेप वापरला जातो. त्यामुळे बरेच दिवस हा लेप वापरावा लागतो. लेप सोपा आहे, त्यामुळं जर करून बघितला तर निश्चितपणे त्याचा फायदा होताना दिसतो. तर हा एक लेप झाला आणि आता दुसरा एक लेप आहे, हा त्याच्याहीपेक्षा सोपा आहे. याच्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. ह्या तांदळाच्या पिठाचं काय करायचं आहे तर बघा, मूळ पाठामध्ये काय सांगितलेलं आहे हे मी आधी सांगतो. मूळ पाठ असा आहे की थोडंसं सैंधव मीठ आणि कांजी आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं लोहभस्म एकत्र करायचं आहे आणि त्याचा लेप जो आहे तो रात्री डोक्याला लावायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तो त्रिफळ्याच्या काढ्याने धुवून काढायचा आहे. आता इथे अडचण काय येऊ शकते ते मी आधी क्लिअर करतो की बघा, एकतर कांजी म्हणजे काय हे माहिती नाही आहे अनेकांना आणि लोहभस्म हे कसं असतं, कुठून आणायचं वगैरे काय, तर काळजी करू नका. हा लेप सोप्या पद्धतीने कसा करायचा हे मी सांगतो. जेव्हा आपण तांदूळ शिजायला घेतो तेव्हा तांदळाची जी पेज तयार होते, ह्या तांदळाची पेज जर व्यवस्थित आंबवली तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची कांजी तयार होते. आता प्रश्न असा आहे की आंबवण्यासाठी मग त्याच्यात काही विरजन वगैरे लावायचं आहे का? तर विरजन नाही लावायचं आहे, तर तांदळाची पेज तयार करायची आहे जेवढी आपल्याला आवश्यक. समजा आपल्याला एखादा ग्लासभर तांदळाची पेज तयार केली तर ती 2-3 दिवस तशीच ठेवून द्यायची, बाहेर ठेवून द्यायची. आंबण्याची प्रक्रिया आपोआप त्याच्यामध्ये चालू होते आणि त्याची कांजी तयार होते. त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ, ह्या कांजीमध्ये काय करायचं, थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे, अगदी किंचित एक चिमूट 2 चिमूट टाकलं तरी पुरेसं आहे, आणि थोडंसं तांदळाचं पीठ हे एकत्र करायचे. आता एकत्र केल्यानंतर खरं तर इथे थोडंसं लोहभस्म टाकणं अपेक्षित आहे, परंतु लोहभस्म असं इझिली अवेलेबल होणार नाही. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ते थोडंसं त्याच्यामध्ये टाकू शकता, पण घाबरण्याचं कारण नाही, आपण घरीसुद्धा लोह त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. कसं करायचं आहे तर आपली जी लोखंडाची जी कढई असते, ह्या लोखंडाच्या कढईला जर आपण तांदळाचं पीठ आणि कांजी हे असं मिक्स करून त्या लोखंडाच्या कढईला जर लावून घेतलं तर त्याच्यामध्ये लोह आपोआप मिक्स होतं, त्याचा रंग जो आहे तो थोडासा काळसर होतो, त्याच्यावरून आपल्याला ते लक्षात येऊ शकतं. ते गरज पडली तर त्याच्यामध्ये पुन्हा थोडीशी तांदळाची कांजी मिक्स करायची आणि हा जो लेप आहे हा लेप जर रात्री झोपताना आपण डोक्याला लावला आणि सकाळी उठल्यानंतर, ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की हा लेप काढताना कसा काढायचा आहे किंवा धुताना कसा धुवायचा आहे, तर त्रिफळ्याच्या काढ्याने धुवायचा आहे. आता त्रिफळा सगळ्यांना माहिती आहे, त्रिफळा चूर्ण बाजारात विकत मिळतं. या त्रिफळ्याचा काढा तयार करायचा, एक चमचाभर त्रिफळा जर ग्लासभर पाण्यामध्ये जर आपण उकळून घेतला तर त्या खळखळ उकळल्यानंतर तो गाळून घ्यायचा आहे. हा झाला त्रिफळ्याचा काढा तयार. तुम्हाला काढा जास्त पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही थोडासा जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने हा लेप, हे एवढं डिटेल का सांगतोय, हे शास्त्रामध्ये आलेलं आहे, ग्रंथामध्ये आलेलं आहे आणि निश्चितपणे त्याचे जे काही फायदे आहेत केस कृष्णीकरणासंदर्भात, म्हणजे पांढरे झालेले केस काळे करण्याच्या संदर्भात हे अत्यंत चांगले आहेत, म्हणून हे थोडंसं सविस्तर सांगतोय. आणि त्याच्यात अजून एक प्रश्न असा येऊ शकतो की हे रात्रभर कसं काय लावून ठेवायचं, मग ते लागणार नाही का? तर बघा, हेअर कॅप असतात किंवा हेअर पॅक लावल्यानंतर डोकं कव्हर करण्यासाठी ज्या काही कॅप मिळतात त्या तुम्ही वापरू शकता. अगदी काहीच नाही मिळालं तर छोटीशी प्लॅस्टिकची पिशवी वापरली तरीही चालेल. की हा सुद्धा डाय या स्वरूपाचा लेप नाही, त्यामुळे लावल्यानंतर आज लावल्याने उद्या सकाळी केस काळे झाले असं होणार नाही. परंतु ज्यांना आपले केस कायमचे काळे व्हावेत अशी इच्छा जर असेल तर हा लेप तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि यानंतर तिसरा लेप, हा तिसरा लेप सुद्धा अत्यंत सोपा आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे त्रिफळा चूर्ण, लोखंडाची कढई पुन्हा एकदा, आणि आवळ्याचं चूर्ण किंवा आवळ्याची भरड आवळकंठी किंवा ताजे आवळे असले तरी चालतील. कसं करायचं तर बघा, त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे आणि ह्या त्रिफळा चूर्णामध्ये एकतर आवळ्याचा रस किंवा आवळ्याचा रस अवेलेबल नसेल तर आवळ्याचा काढा मिक्स करायचा आहे आणि हे तयार झालेलं जे मिश्रण आहे हे लोखंडाच्या कढईला आतून व्यवस्थित लावून द्यायचे आणि लावल्यानंतर थोडे एक 8 तास गेल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा थोडासा आवळ्याचा जो रस किंवा काढा असेल तो मिक्स करायचा आहे आणि हे जे तयार झालेलं मिश्रण आहे हे आपण जर डोक्याला लावलं तरीसुद्धा आपले पांढरे झालेले केस पुन्हा काळे होण्याकडे आपला प्रवास सुरू होतो. आणि चौथा लेप हा सुद्धा खूप सोपा आहे, सिंपल आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आवळ्याचं चूर्ण, जास्वंदाची फुलं ही बऱ्यापैकी लागतात. जास्वंदाची फुलं आणि आवळा चूर्ण एकत्र वाटून घ्यायचे, ते थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल आणि त्याचा एक लगदा अशा स्वरूपाचा तयार करायचा आहे आणि तो पुन्हा लोखंडाच्या कढईला आतून लावून ठेवायचा आहे. तर तयार झालेलं हे जे मिश्रण आहे हे जर आपण डोक्याला लावलं, याचा जर आपण डोक्याला लेप केला तर निश्चितपणे पांढरे झालेले केस पुन्हा काळे होण्यासाठी मदत होते. हा लेपसुद्धा ग्रंथकार असं सांगतात की शक्यतो रात्री लावा आणि सकाळी उठल्यानंतर त्रिफळ्याच्या काढ्याने केस धुवा असं सांगितलेलं आहे. याच्या बाबतीत एक शब्द स्पेसिफिक आलेला आहे की सदास्नायी. सदास्नायी म्हणजे काय, तर तुम्ही रेग्युलरली हा लेप वापरू शकता, म्हणजे कुठल्याही साईड इफेक्टशिवाय तुम्ही नियमितपणे जर ह्या लेपाचा वापर केला, म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा जरी तुम्ही हा लेप लावला तरीसुद्धा चालणार आहे. आणि शिवाय याचे जे रिझल्ट्स आहेत, जे पांढरे केस काळे होणे, हे सुद्धा अत्यंत चांगले रिझल्ट्स असं सांगितलेले आहे. आणि आता पुढचा पाचवा उपाय, आता हे जे 4 लेप सांगितले हे 4 लेप आहेत. पुढचा जो पाचवा उपाय हा लेप नाही आहे तर हा एक नस्याचा प्रकार आहे. तर इथे याचा फायदा काय होतो हे ग्रंथकारांच्याच जर शब्दात सांगायचं झालं तर ग्रंथकार असं सांगतायत की न स्युः श्वेता न कपिलाः केशाः श्मश्रुणी वा पुनः न च केशाः प्रमुच्यन्ते वर्धन्ते च विशेषतः. म्हणजे काय, तर न च केशाः प्रमुच्यन्ते वर्धन्ते च विशेषतः, ह्या ॲडिशनल बेनिफिट्स आहेच आहे की याने हे जर हा उपाय जर केला, हे जर नस्य केलं तर याने केस गळत नाहीत, उलट जास्त वाढतात आणि शिवाय जे केस पांढरे झालेले आहेत ते सुद्धा काळे होतात किंवा केस पांढरे होत नाहीत, नुसते डोक्याचेच नाही तर दाढी मिशांचे केससुद्धा याने पांढरे होत नाहीत, असा याचा फायदा आहे. आणि हे जे तेल आहे हे आयुर्वेदाच्या दिनचर्येच्या अध्यायामध्ये आलेले आहे, त्याचं नाव आहे अणुतेल. आता हे जे अणुतेल आहे हे आयुर्वेदिक मेडिकलमध्ये विकत मिळतं. फक्त इथे मी असं सांगेल की हा नस्याचा प्रकार आहे, पंचकर्मातला एक प्रकार आहे, तर त्यामुळे तो करण्यापूर्वी तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आता यानंतर जो पुढचा उपाय मी सांगेल तो जनरलाइज्ड उपाय. जनरलाइज याच्यासाठी की मगाशी मी तुम्हाला असं म्हणालो की हे जे काही सगळे उपाय आहेत हे कशासाठी करतोय आपण? शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी किंवा शरीरात जिथे जिथे उष्णता वाढलेली तिथली तिथली कमी करावी या हेतूने आहेत. याचं कारण असं आहे की जे काही पित्त वाढलेले त्याच्यामुळे हे सगळं असं झालेलं आहे, शरीरातली जी उष्णता वाढली त्याच्यामुळे हे सगळं असं झालेलं आहे. मग जनरलाइज्ड उपाय असा करता येतो तो म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जर आपण जुलाब घेतले तरीसुद्धा आपले पांढरे झालेले केस पुन्हा काळे होण्याकडे कल दिसतो. किंबहुना अनेक पेशंट्समध्ये मी हेही बघितलेलं आहे की हे वरचे जे उपाय आहेत यातला कुठलाही उपाय न करता फक्त जर तुम्ही आठवड्यातून एकदा अशा पद्धतीने जुलाब घेतला, 2 ते 3 खळखळून जुलाब झाले पाहिजेत अशा पद्धतीने जुलाब घेतला. आता जुलाब कशाने घ्यायचा आहे तर तुम्ही त्रिफळा चूर्णाने घेऊ शकता, एरंड तेलाने घेऊ शकता. तर एरंड तेल किंवा त्रिफळा चूर्ण हेच मी जनरली ज्याला आपण रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये वापरावं अशा पद्धतीचे हे दोन्हीही कल्प आहेत. त्यामुळे शक्य झालं तर ह्या दोन्हीपैकी कशाने जुलाब घेण्याचा प्रयत्न करा. एरंड तेलाने जुलाब घेणं अत्यंत सोयीस्कर आहे, सोपं पण आहे. फक्त त्याच्यामध्ये नियमितपणा जर असेल, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही अशा प्रकारे जुलाब घेतला तर निश्चितपणे शरीरामध्ये जो पित्ताचा असमतोल झालेला आहे तो असमतोल निघून जातो आणि आपल्या शरीरातली एकदा उष्णता कमी झाली, गरजेपेक्षा जी जास्त उष्णता आहे ती कमी झाली तर आपले जे पांढरे झालेले केस आहेत ते सुद्धा पुन्हा काळे होण्याची शक्यता असते असं शास्त्र सांगतं. असो, तर मित्रांनो पांढरे केस या संदर्भात अनेक आपल्या व्ह्युअर्सनी विचारलं होतं की डॉक्टर याच्यावरती तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा. खरं तर केसांच्या आरोग्याच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ आहेत आणि त्यातले जे काही उपाय केस वाढवण्यासाठीचे जे काही उपाय आहेत ते सगळे उपाय जसेच्या तसे केस काळे करण्यासाठी सुद्धा खरं तर लाभकारी असतात. परंतु केस काळे करण्याच्या संदर्भाने स्पेसिफिक अजून काही उपाय आहेत का असे प्रश्न विचारले गेले. त्या संदर्भाने आज आपण आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांमधून काही लेप, काही उपाय तुम्हाला इथे सांगितले. तर मित्रांनो हे लेप, हे सगळे उपाय किंवा हा आयुर्वेद, ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.